ग्रामीण रूग्णालय बार्शी येथे दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत नोंदणी व तपासणी विशेष मोहीम शिबीर. बार्शी प्रतिनिधी, जिल्हा समाज कल्याण, आरोग्य आणि शिक्षण विभाग, जिल्हा प्रशासन, सोलापूर जिल्हा परिषद, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रूग्णालय बार्शी येथे दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत नोंदणी व तपासणी विशेष मोहीम शिबिराचे उद्घाटन आमदार राजेंद्र राऊत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत अनेक गरजू विद्यार्थी आणि व्यक्तींना यामुळे सहज व सुलभ अपंग प्रमाणपत्र मिळण्यास मदत होईल, तरी पात्र लाभार्थी यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच दिव्यांग प्रमाणपत्र शिबिरासाठी दिव्यांगांना कोणतीही अडचण येणार नाही याची दक्षता वैद्यकीय अधिकारी यांनी घ्यावी असे आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितले. बार्शी शहरातील गाडेगाव रोड येथे वीस कोटी मंजूर उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीच्या चालू असलेल्या बांधकामाची पाहणी ही बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत यांनी केली व उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे संबंधित ठेकेदाराला सूचना केल्या. आमदार झाल्यापासून ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा देण्यासाठी यश येत आहे ही माझ्यासाठी समाधानाची बाब आहे. तसेच मतदारसंघाचा विकासासाठी आवश्यक ते प्रयत्न करून कायम विकासाचे राजकारण करणार आहे. या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार असून त्यांना उपचारासाठी इतर ठिकाणी जावे लागणार नाही असे आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार एफ आर शेख, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी रेश्मा पठाण, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी शीतल बोपलकर, निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार संजीवन मुंडे, कौरव माने यांच्यासह वैद्यकीय अधिकारी व ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.